Good morning friends, welcome to new vlog. आज मी खूप दिवसांनी व्लॉग करते, कारण काय असं स्पेशल घडतच नव्हतं. मी घरीच होती आणि काही नुसतं कॉलेज कॉलेज दाखवून तुम्ही पण कंटाळा ना. सो आज आम्ही चाललो आहे वहिनीकडे. त्याच्या आधी मी जाते कॉलेजला, कारण की माझं एक काम आहे छोटं. सो ते काम करू आणि जाऊ.
आता ते पार्सल करून.
आपण निघूया पहिलं कॉलेजला. सो मी फायनली पोहोचले कॉलेजला, बघू शकता. चला लवकर लवकर काम करून घेते. तर माझं कॉलेजचं काम तर झालंय, आता जाऊ स्टेशनला आणि पटापट दादरला पोहोचूया वहिनींकडे. ओके. तर मंडळी, याच गोष्टीवर आपली ट्रेनसुद्धा आली. आपण जाऊ फटाफट दादरला. तर गाईज, ही बस तर पूर्ण भरले. आता मी थांबते पुढच्या बससाठी, कारण की बसायला जागा पाहिजे. खूप थकले उभी राहून, ट्रेनमधून पण आले त्यामुळे. फायनली बस भेटली आपल्याला, बसायला जागा पण भेटली लकीली मला. सो फायनली मी पोहोचले वरळी कोळीवाड्यात. सो आहे देवीचं मंदिर आणि तिथे गर्दी थोडं सरळ गेल्यावर जातं. आई बनवते लापसी.
कारण माझी फ्रेंड.
सो फायनली आम्ही चाललोय मंदिरात. हे तिघं पुढे आणि नेहमीप्रमाणे मी मागे.
यावर्षी आम्ही मंदिरात त्यानंतर आपण माऊलीला आपल्या
आहे आमचे कपल, विवाहित.
त्या अर्पण करायच्या याची सर्वांनी.
तर आम्ही सगळे इथे लाईनीमध्ये उभे राहिलो आणि दादाला मी शूट करायला दिलं आहे पूर्ण मंदिराचं. तर तुम्ही बघा पुढे. तर मंडळी, आपण आलो आहोत वरळी कोळीवाडा दादर इथल्या प्रसिद्ध मंदिरात, म्हणजे गोल्फादेवीचं मंदिर. इथे तीन देव्या आहेत, गोल्फादेवी, सागबादेवी आणि हरबादेवी. अशा तीन देव्यांचं इथे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जत्रा भरत असते. ती 2 दिवसाची जत्रा असते, पण आम्ही खूप वर्षांनी गेलो इकडे. तर हे मंदिर असं खूप म्हणजे वेगळं आता सजवलेलं त्यांनी मस्तपैकी. त्या तीन देव्यांचं आतमध्ये गाभारा आहे आणि इकडे ज्वेलर्सची ॲडसुद्धा लावलेली आहे. तिकडचा पॉप्युलर आहे तो ज्वेलर्स. तर दादाही सगळी मस्तपैकी शूट घेत होता आणि काही गर्दी पण नव्हती, कारण आम्ही लवकर गेलेलो. तर खूप मज्जा आली आम्हाला.
आणि आम्ही सगळे इथे लाईनीमध्ये उभे आहेत हळूहळू, पण जास्त लेट नाही झालं आम्हाला. आणि वहिनी आमच्यासोबत परत आले, कारण वहिनीला पण परत यायचं होतं आमच्यासोबत मंदिरात. आणि इकडे आम्ही हळूहळू चाललो आहे पुढे. तर हा बाहेरचा मंडप आहे, तिथे सुंदर असं पॅसेज आहे, तिथे हा मंडप टाकला आहे, पुढे खूप सजवलं आहे खूप मस्तपैकी. ते सुंदर असे नक्षी फुलं वगैरे लावलेले आहेत, झालर्स लावले आहेत छोटे छोटे, बघायला खूप सुंदर वाटतं आहे. खाली हे डेकोरेशनचं सामान खूप बरं वाटतं. तर म्हणजे आपण फायनली गाभाऱ्यात आलो. अशा तीन देव आहेत त्या सुंदर अशा साड्या पण त्यांनी नेसवल्यात. खूप गर्दी होती याच्यात, यात्रा आहे तर गर्दी तर असणारच, म्हणून आम्ही फटाफट फटाफट गेलो, दर्शन घेतलं, जास्त उशीर नाही केला आम्ही. आणि ते आम्ही अजून उभेच आहोत लाईनीत. मस्ती तर आमची चालूच असते एनी टाईम.
पालखीवर नाही बोलवलं.
आणि मी लास्टला. फायनली आम्ही पटापट पटापट दर्शन घेऊन निघतो. नीरज बघा आमचा देवबेळा किती मस्ती आहे. मी त्याचा पिच्छाच सोडत नाही कधी. तर इकडे आमचं काहीतरी बनवण्याचा प्लॅन चालला आहे. वहिनी आणि दीदी त्याचीच तयारी करतायत. आता बघू काय बनतंय ते.
हे बघ.
त्याला जाणे पण नाही.
ह्याला सर्दी.
ही आमची मावशी, मावशी आई.
ते घे ना ओझीवाचा मोरिंगा अर्धी खायचे रेसिपी मोरिंगा, ते सर्दी कमी करते.
दादा बघा नीरजला छळतोय आता, नीरजची वाट आहे पूर्ण.
ते बघा.
iPhone 16.
iPhone 15 Pro Max.
Yes.
आता 16 प्रो घेणार आहे आम्ही. प्रणय, कोणता घ्यायचा आपण?
बोला.
16 प्रो ना?
ए प्रणय, कोणता घेशील आता आयफोन?
16 प्रो ना?
16 प्रो.
तो पण सेकंड हँड की रिअल घेशील?
हा, नवीन.
नाही, तो 16 घेणार आहे, मी 16 प्रो घेणार.
फक्त गाडी हप्ता फिटल्यावर. आता वर्षांनी गाडीचा हप्ता फिटेल तेव्हा.
ते आई आपली चहा बनवते. चहा आली रे.
आणि 2026 ला फोर व्हीलर गाडी घेणार.
खूप दिवसांनी या सगळ्यांनी चहा प्यायला.
हा, या सगळ्यांनी चहा प्यायला मंडळी. पावभाजीचा प्लॅन. सो ह्या आमच्या आहेत दोन शेफ्स.
हा, ते सुकून द्यायचं म्हणी तेल कमी आणि बटर जास्त.
सुरू करा जरा तुम्ही. हे आम्ही आमचे व्हेजिटेबल्स घेतलेत उकडून, मॅश वगैरे केलेत.
आम्ही बघा फॉर्च्यूनचं ऑइल वापरतोय.
काय केलंय वहिनी आपण मॅश?
फॉर्च्यूनचा.
आपण केलंय शिमला मिरची, फ्लॉवर, बटाटा, गाजर, फरसबी.
पौष्टिक भाज्या आहेत.
सुरू.
Butter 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 butter.
काय देऊ?
बघून तोंडाला थोडंसं पाणी सुटतंय.
काय तेजपत्ता नाही, शिंक येतो.
आणि थांबली.
आई बटन नाही.
आता जातोय आपला बटर,
हा,
मी कधी केलेली नाही हो.
अमूल बटर, असली बटर.
आम्ही वापरतो अमूल बटर.
आणि जेवढा बटर जास्त तेवढी पावभाजी मस्त होणार. हो, थांबा जरा.
चमच्याने टाक, चमचा घे.
पहिला आम्ही टाकले तेल,
तुम्ही काय
आम्ही वापरतो फॉर्च्यून ऑइल.
आम्हाला तरी पाहिजे. हा फॉर्च्यून ऑइल.
सफोला वापरायचा, हृदयाचा त्रास नाही.
अरे ऑलरेडी त्रास.
आणि आता जातोय बटर.
आम्ही संडे
आम्ही पण फॉर्च्यून वाले.
पहिला सफोला वापरायचो, सफोला महाग झाला.
आमचा हा फॉर्च्यून नाहीये, आमचा हा जेमिनी आहे. आम्ही फॉर्च्यूनच्या डब्यामध्ये ट्रान्सफर मारलेला आहे.
आमच्याकडे कितल्या आहेत, कितल्या तुझ्याकडे होती ना कितली, कितली वापरायची.
किटली नाही आमच्या इथे हे.
माझं डोकं इथे झाकून ठेवतो.
आपला बटर असा मेल्ट झालाय.
पेस्ट वगैरे, गरम मसाला.
आता ह्याच्यात जाईल कांदा.
गरम मसाले आवडत असतात नाही.
गरम मसाला म्हणजे अख्खा मसाला. ऐक ना, एवढी जवळ बसली वाफ लागेल.
मी लांब आहे. ते पंख्याचा आणायला गेले दोघं जण कुठे गेले?
काय माहिती.
गेलेत ना, खाऊन येतील ते, काय असेच थोडी.
आई गॅस फास्ट पाहिजे का? ना? हॅलो.
आता इथे कांदा लाल व्हायची वाट बघतायत.
ब्राऊन झाला पाहिजे ना.
हा तेच ते ब्राऊन
म्हणून तिथे आपण
राई, जिरा, हिंग वगैरे काय?
घरगुती खानावळ उघडू शकतो. क्लाउड किचन उघड ना, घरी आहेस तर.
म्हणून मला एक दिवस तुझ्याकडे चिकन खायचंय टोमॅटो मधला.
हा हा वनी, ओ वनी,
काय टाकू? गरम मसाला,
हिंग दे हिंग.
जातय हिंग.
बस तू सगळंच टाकलंय.
हाय हाय मोठी डबी हाय.
नाही राहू दे.
हिंग लागतच तेवढं ना.
तो हिंग नाही वहिनी.
गरम मसाला आहे.
गरम मसाला. थांब जरा, झाकून ठेव.
घरगुती आपला गरम मसाला लग्नाला टाकायला.
पण ते खरंच उघड क्लाउड किचन तू.
हे ऐक ना जरा.
हा आता जाते ही अद्रक लसूण
तुला
अद्रक लसूण paste, Smith and John.
paste.
आम्ही
किती भारी खमंग सुटतोय आता. हा वहिनी, वहिनी
या पावभाजी खायला. बघा आमच्या पनूला सगळं बनवता येतं. बघू शकता आमची पनू विदाऊट मेकअप पण खूप छान दिसते. ही गेली आमचं अद्रक लसूण पेस्ट, पण पनू जरा वेगळंच इमॅजिन करते. हे टाकू का अजून?
बस
वहिनी आपला डायलॉग राहिला, यंदा कर्तव्य.
काय? हो, यंदा कर्तव्य आहे.
नाहीये.
बघा माझी मुलगी आहे.
पुलाव दाखवला, आता पावभाजी.
पुलाव बिर्याणी दाखवला, मंचुरियन दाखवले, आता ही आहे पावभाजीची वेळ. तर बघू शकता की आमच्या पनूला सगळं बनवता पण येतं. आणि त्या दिवशी आम्ही तिच्या हातचं मटण ट्राय केलंय.
काय खोटी बोलते?
हे मटण तू केलेलं?
मग मटन नाही खाल्लं का?
हा,
हो.
चपात्या पण.
आता झाली मसाला टाकण्याची वेळ.
पावभाजी मसाला.
हो.
पैसे काप.
ही आहे आमची घरगुती हळद आणि आज आम्ही याला वापरतो घरगुती हळदच.
अजून लागणार आहे का? हे हळूहळू.
यंदा हळद वाटावी लागेल असं पण वाटतंय आम्हाला.
हा, कारण ही हळद संपत आली आहे, तर आम्हाला दुसरी वाटावी लागणार, कारण अंगाला लावायला दुसरी आहे नाही.
<laughs>
आई तिखट आहे.
तुमची उरली नाही का कोणाची?
हा हा, थोडस तिखट आहे.
आणि ती झोमणारी नसेल ना वहिनी?
नाही नाही, झोमणारी नसेल.
त्याच्यात
ए बस,
त्यात
आम्ही चंदन पावडर पण टाकू.
गुलाब पाणी, चंदन पावडर, केसर.
तिखट आहे हा, आग होते. आणि हा आम्ही वापरतो एव्हरेस्टचा पावभाजी मसाला.
अजून असायला पाहिजे होतं का?
नाही, टेस्ट में बेस्ट एव्हरेस्ट.
टेस्ट बेस्ट.
मी तर मॅगी बिगी मध्ये पण टाकतो, फोडणी भातात पण टाकतो पावभाजी
कुठला?
घरचा मसाला दे.
मसाला,
आता घरचे मसाले ऍडेड होणार आहेत आमचे.
हा आमचा आहे घरगुती घरी कुटलेला मसाला,
आगरी कोळी मसाला.
आगरी मसाला.
आगरी कोळी मसाला.
असा आहे.
तिखट आहे.
ह्यात गरम मसाला पण टाकते साई.
मग टाक 2 चमचे.
नाही,
हे पण टाकते धने बिने.
हे दादाला जास्ती स्पायसी जमत नाही हा.
हो.
ऑलरेडी 2.5 चमचे टाकले आम्ही.
अवघड झालं.
ए नीरज, माझ्या नवऱ्याला असं काही बोललेलं मला आवडणार नाही.
इथे हा त्याच्या दुसऱ्या आईला म्हणजे वहिनीला खूप छळतोय.
ठीक आहे, मी माझ्या आयुष्याच्या भावाला बोलतो.
हो, माझ्या नवऱ्याला काय पण बोलतोय.
पण म्हणजे ते मसाला लागतोय का?
बारीक कर गॅस.
केला बारीक.
तू लांब हो, नाही तर थुक्की पडेल तुझी त्याच्यात.
हे नाही झाला बारीक.
Excuse me, I am very
चल आपण फिरून येऊ जरा बाहेर.
मी ना ही आहे ना आमच्या बाजूची, ती नेहमी पोरांचा कोणाचा तिच्या नवऱ्याचा बर्थडे असला की पावभाजी करते.
hygienic. जाऊया फिरायला.
कोण स्वस्तात नाही.
पावभाजी आमच्याकडे अशी थंडी बिंडी मध्येच, थंडीत किंवा श्रावणात.
हे परत तिकडे गेला टोप.
सरकतो तो.
रडू नको म्हणी, येईल जवानी,
अरे नको जवानी, झालं वय झालं आता माझं, म्हातारी होईन 2 महिन्यात.
मग म्हातारी नाच कशी छम छम.
एवढा मोठा मुलगा आहे माझा,
एज्युकेटेड.
एज्युकेटेड आयता.
आता जॉबला सुद्धा लागेल.
नाही, प्रेस मध्ये, मी प्रेस मध्ये.
हो हो, आता सध्या इंटर्नशिपला लागला,
I am
बिनपगारी आता फुल अधिकारी येतो
विदाऊट
जर्नलिस्ट.
बिनपगारी.
जर्नलिस्ट आहे तर पण without payment, free of cost.
शिकावं लागतं आधी इंटर्नशिप साठी.
जॉईन होऊन फक्त 5च दिवस झालेत आणि त्याच्यातून ऑलरेडी 4 दिवस सुट्ट्या आहेत.
हा, आणि आज न सांगता सुट्टी आहे.
हे बघा आता आमची हळूहळू तरी येते जरा.
गुड. ए खोबरं बिबरं किसू काय
खोबरं बिबरं कशाला?
आपण? चिकन बनवतोय ना.
पण कुठे शिकायला गेली ते सगळं?
काय मम्मी.
घरी आमच्या शेफ आहे आणि हे आलेत हुंडके कधीपासून.
हाय. अरे पण गुण येतात ना, काय बनवते ते नाही पण गुण येतात ना.
काय भेटलं की नाही दादा तुला?
काय
दादाला सामान नाही अंगात त्या.
आम्हाला लिंबू भेटलेत, लिंबू.
प्लॅन काय?
अरे खायसाठी ए दादा,
लिंबू बिंबू आणले दादा.
प्लॅन आता डायरेक्ट शॉर्ट सर्किट,
हा,
दादा मसाला, दादा
वायरिंगच करून टाकतो.
ऍक्च्युली तो एक्झॉस्ट फॅन दिसतोय तो बिघडलाय, ते लोक नीट
दादा मसाला आणि मस्का,
काय कसला मसाला?
करतायत.
मसाला आणि मस्का आणि मस्का इकडे बघा.
मसाला नाही बोलले मला, मस्का नाही भेटला.
आता झाले आपले हे मिश्रण टाकायची वेळ.
हा कामचोर.
अरे मस्का भेटेल ना नंतर, थांब ना जरा, ठीक आहे, घाई लागले तुला.
वहिनी दोन्ही साईडून पकडून टाका ते.
हे घे रे, तू जॉईन कर चल.
हे थांबा,
हे बाबा नको. चमच्याने घे बाई, चमच्याने घे परत.
अरे आई तू बाजूला बस, कोपऱ्यात बस.
अरे बघते ती कसं बनवतायत ते. आई लिंबू बघ किती कडक आणले, त्यातनं रस येईल काय?
पाणी लागलं तर
तू प्लेट दे ना मला.
आम्ही विचारून आलो, समजलं नीरज?
प्रिया मी तुला जे पाठवलेत ना युट्यूबचे ते कॉपीराईट न येणारे ट्यून आहेत.
खरंच का?
हो
आणि आला तर आता ब्लॉक होतो चॅनल माझा.
बघ बाबा, आता तुला मी पाठवलं तर आहे.
मी आधीच्या काही व्हिडिओ डिलीट करणार आहे.
आणि तू प्रियांका व्लॉग विथ प्रियंका बदल, कारण की ते व्लॉग विथ प्रियंका खूप जणांनी ठेवले म्हणून तुझं पहिलं नाव नाही येत. काहीतरी जेव्हा वेगळं नाव ठेवशील ना तेव्हा सर्च केल्या केल्या तुझं पहिलं नाव येईल, बरोबर की नाही?
हसमुखी, चंद्रमुखी,
वेगळं काहीतरी ठेवायला पाहिजे ना.
आळशी ठेवू का आळशी?
ब्लॉग आळशी.
मीठ वगैरे.
मीठ टाकायचं ना, मीठ टाकलंच नाही.
हे नीरज, आता कोथिंबीर कापायला बस. मीठ आण.
येस, लिंबू बघा कडक तुमच्या
बारीक मोठा.
असं काही आमची आता पावभाजी दिसायला लागले,
नवऱ्याने किती आणलंय,
अरे हे नसतात आणायचे लिंबू, हे
तरी बघूनच तोंडाला पाणी सुटतंय आमच्या.
हिरवेगार आणि हिरवेगार.
कच्चे.
नाही, तो बोलला.
हे उचल ना.
हे पण घे,
इथे दादानी आणले मूग भजी
दादा कुठून आणलीस मूगभजी?
गरम गरम.
काय असं प्रसिद्ध फेमस वगैरे आहे का मुंबईत?
आमच्याकडे फेमस आहे बाजारामध्ये, मस्त भेटते मुगभाजी,
नाव काय आहे पण दुकानात?
बाजारात आणले.
बाजारातली मुगभाजी.
बरं तव्यातली नाही बोलला, कढईतली नाही. आटू दे, आटू दे.
बघू शकता आमच्या पावभाजीची उकड मस्त आली, मस्त फ्रेग्रन्स येतोय. आणि
अगं त्यांची पावभाजी.
फ्रेग्रन्स म्हणा ऐकायला पण.
काय काय आलं वहिनी. आणि हा एक उलटा उलटा लावला.
ए
थांब.
ए एकच नवरा आहे.
तो तरी काय कामाचं आहे?
हा परत उलटा फिरलाय.
नाही.